दंडवत हो. आता जो मागच्या आपले जे दोन विषय झाले, वस्तुस्मरण ते एक स्मरणाची किंगा, हे हा विषय सुद्धा कसा आहे, गहन आहे, म्हणजे निर्णयात्मक आहे. आणि आता ज्ञानभक्ती वैराग्य मोचक अमोचक हा जो विषय घेतला हा सुद्धा विषय गहन आहे, म्हणजे समजण्याला थोडा विलंब लागतो. तसाच आता तिसरा एक विषय काय आहे तो पहा, की भट्टोबासांनी एकदा स्वामींनी शंका केली. आता या भट्टोबासांची नेहमी शंका कुशंका काहीतरी निघतच असते. आता इथं शंका त्यांनी काय काढली पहा. भट्टोबास काय म्हणतात देवाला, वेरणानिमित्त गेल्यानंतर चिन्हस्थळीवर आसनी उपविष्ट असता नागदेवाने विचारले, जीजी ब्रह्मविद्याशास्त्र कोणी दृष्टार्थी अभ्यास करतात, कोणी अदृष्टा अदृष्टासाठी अभ्यास करतात, मग या दोहोत कोणते फळ मिळते? काय प्रश्न केला की परमेश्वराचं ज्ञान आहे, ब्रह्मविद्याशास्त्र आहे, हे काढतात लोक, गोष्ट ठीक आहे, पण या ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये दृष्टपर आणि अदृष्टपर अशी दोन प्रकारची फळं मिळतात. मग ती कोणती असावी फळं हे स्वामींनी सांगावं म्हणून काय केलं भट्टोबासांनी स्वामीजवळ प्रश्न उपस्थित केला. देव काय म्हणतात, वानर्या हे शास्त्र दृष्टाप्रती कारण होते किंवा अदृष्टा प्राप्तीला कारण होते. हे तर एक वचन आहे. हे शास्त्र दृष्टाप्रती कारण होय का अदृष्टाप्रती कारण होय, असे एक वचन आहे बघा. म्हणजे हे आचार मालिकेतलं दोनशे पंचेचाळीसावं वचन आहे. ब्रह्मविद्या ब्रह्मविद्याचा अभ्यास झाल्यावर आचार करीत असताना त्याचं आचार वैराग्य पाहून जनलोक काय होतात, संतुष्ट होतात. हे काय झालं, दृष्टपर झालं. म्हणजे चांगलं आचरण आहे, चांगलं ज्ञानी आहे म्हणून लोक काय करतात, त्याचा जनलोक त्याचा काय होतात, संतुष्ट होतात. आणि शिवाय त्याला मान प्रतिष्ठा, पूजा पुरस्कार आहे की नाही, ह्या दृष्टपर आहेत. पण अदृष्टपर काय, तर अदृष्टपर देव काय सांगतात की त्या पुरुषाला परमेश्वर प्रेम देऊन तिन्ही दाने देतात. म्हणजे ज्ञानाला योग्य तर तो झालाच, पण प्रेमाला बी योग्य करतात. शिवाय तिन्ही दान, लीळादान, संबंधान, घ्राणादान, ही तिन्ही दानं देतात. शिवाय अविद्येचा छेद करतात. या व्यतिरिक्त त्याला चार प्रकारचं ज्ञान देतात. आता तो सध्या शाब्द ज्ञानामध्ये आहे, पण त्याला शाब्द ज्ञानात योग्य करून, मग अपरोक्ष ज्ञानात योग्य करून, मग सामान्य ज्ञानात योग्य करून, मग विशेष ज्ञानात योग्य करून, मग त्याची अविद्या छेद करून मग त्याला ईश्वर प्राप्तीला योग्य करतात.
हे काय आहे? अदृष्ट फळ आहे. म्हणजे दृष्टपर फळ मिळणं आणि अदृष्टपर फळ मिळणं असे दोन प्रकार आहेत ज्ञानी आणि वैराग्याच्या ठिकाणी. म्हणून ज्ञान असणं हा सगळ्यात आपला मोठा फायदा आहे की ज्ञानामुळं काय होतं, पूजा पुरस्कार तर होतेच जनलोकामध्ये शाब्द ज्ञानात, कळलं का? आणि मान प्रतिष्ठा आहे, पूजा पुरस्कार आहे, ह्या जरी गोष्टी दृष्टपर असला तरी अदृष्टपर तो तिन्ही दानाला योग्य, तिन्ही ज्ञानाला योग्य, अविद्या छेदला ती प्रेमदान मिळतं आणि शिवाय ईश्वर प्राप्ती होते. म्हणजे एवढे फायदे आहेत. त्याच्यामुळं देव काय म्हणतात, हे शास्त्र दृष्टाप्रती कारण होय का दृष्टाप्रती कारण होय. दृष्टपर हा फायदा होतो आणि अदृष्टपर ईश्वर प्राप्तीला योग्य होणे हा एक फायदा होतो. म्हणजे ज्ञान वैराग्य ह्या दोन्ही ह्या याच्यातून दोन्ही गोष्टीचा फायदा आहे. दृष्टपर तर फायदा आहेच, पण अदृष्टपर बी फायदा आहे. पण जो ज्ञानी आहे त्याला समजते, अज्ञानाला काय समजणार या गोष्टी. परमेश्वराला परमेश्वराच्या ज्ञानाची आवड झाल्यास परमेश्वराला त्याला दृष्टपरही फळ देतात आणि अदृष्टही फळ फळ देतात. ते कसे फळ देतात आता देवाने सांगितलंच, पण पुढे अजून देव काय सांगतात पहा. हे ब्रह्मविद्याशास्त्र जो ज्या हेतूने करत असतो तो हेतू सफल करून भरभरून त्याला फळ देण्यास हे शास्त्र समर्थ आहे. अजून काय सांगतात की या शास्त्रामध्ये एवढं सामर्थ्य आहे की ज्या जीवाला जे काही फळ मिळावं अशी जी काही वासना किंवा भावना असते ती परमेश्वर काय करतात, त्याला देतात. शिवाय कोणी या शास्त्राचा ऐहिक सुखालाभासाठी अभ्यास करतो त्याच्या पायाशी सगळी सुख लोळून घेतात. समजा आता ऐहिक सुख असं वाटतं माणसाला, आहे ना, चांगलं खायला मिळावं, चांगले कपडे मिळावे, चांगली मान्य मान्यता मिळावी, हां, मग हे जे काय सुख असतात ह्या गोष्टीचं सुख त्याला काय करतं, त्या ज्ञानामुळं त्याला दृष्टपणा आहे हे मिळतच. सगळे लाभ त्याच्या पदरात पडतात. या शास्त्रात कसे राहावे याचे सखोल सिद्धांत प्रतिपादलेले आहेत. त्याचे अनुसरण केले तर जीवनात दुःख डोकवायला जागाच राहणार नाही. देव म्हणतात ज्ञान एक अशी वस्तू आहे की त्या ज्ञानाचा जर सिद्धांत जर प्रतिपादन केला तर त्या सिद्धांतापर्यंत तो राहिला, वागला किंवा त्यांनी तसा आचार जर केला, सगळ्या गोष्टी जर केल्या तर त्याच्या दुःखाला डोकवायला जागा बी नाही. म्हणजे दुःख त्याकडे डोकावून सुद्धा बघणार नाही, दुःख काय हे त्याला समजणार नाही. आणि जरी काय भलं मोठं दुःख असेल तर ते दुःख भलं मोठं दुःख बाजूला होईल आणि थोडक्यात काटा मोडल्यासारखं दुःख क्षणभर दुःख होईल आणि परत त्याला सुख त्याला दृष्टपर्यंत मिळतच राहणार.
म्हणजे मोठं दुःख कमी होईल आणि छोटं दुःखात तो काय होईल, त्यातून तो मुक्त होईल. म्हणजे लक्ष कौरण्य आहे. म्हणजे डोंगरा एवढं जर दुःख असेल तर एक खडा रुतल्यासारखं त्याला दुःख होईल आणि त्या दुःखातून त्याचा डोंगरा एवढं दुःख कमी होते. म्हणजे ज्ञानामुळे त्याचा एवढा मोठा फायदा होतो. शिवाय त्याचं विवेचन केलेले आहे, त्याचप्रमाणे वर्तन केले तर कोणताही लाभ पदरात पडून घेण्यास फारसा प्रयास करण्यास गरजच पडत नाही. देव आता एवढंच नाही, नुसतं शास्त्र नाही, तर त्या शास्त्राबरोबर त्यांनी जर आचरण जर केलं तर त्याला भरपूर काय लाभ मिळू शकतो. आम्ही त्याला लाभ द्यायला तिथं बसलेलोच आहे, पण त्यांनी सर ज्ञान घेऊन उपयोग नाही, तर त्या ज्ञानाप्रमाणे आचरण करणे हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आम्ही तर म्हणतो ज्यांना देव व्हावा अशी चाड नाही किंवा देवच मानत नाही अशा निरक्षरवादी आहेत, ते ऐहिक सुखाला स्वर्ग आणि दुःखाला नरक समजणार आहेत, त्यांना शास्त्र अभ्यासावे याचे जीवन निश्चित सुखी आणि समृद्धी. आता काही लोकांना कसं असतं, धर्म अधर्म काही समजत नाही किंवा मोक्ष नरक काही समजत नाही, स्वर्ग प्राप्ती काही समजत नाही, नरक प्राप्ती काही समजत नाही, पण शास्त्राबद्दल थोडीफार त्यांनी नुसती मनामध्ये एक आवड जरी निर्माण केली, शास्त्राबद्दल म्हणा, धर्माबद्दल म्हणा, कशाबद्दल म्हणा. आता काही लोक हे असतात, काय म्हणतात, देव न मानणारे असतात, या जगात देवच नाही म्हणून, आणि पाप नाही, पुण्य नाही, स्वर्ग नाही, नरक नाही असे म्हणणारे बी बरेच आहेत जगामध्ये, अज्ञान जीव. परंतु त्याच्या काहीतरी पूर्वसंस्कारामुळं त्यांनी नुसतं धर्म चांगला आहे किंवा धर्मात शास्त्रज्ञान चांगलं आहे, काही शास्त्र घेण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे, असा जरी त्यांनी उल्लेख केला तरी परमेश्वर म्हणतात आम्ही त्याला काही सुखफळ सुद्धा देऊ शकतो, का त्याच्या ठिकाणी आवडी आहे म्हणून. सातवं काय सांगतात, जे भाग्यवान अदृष्ट हेतूने या शास्त्राचा अभ्यास करतात त्यांचा प्रश्नच नाही. आता जे काही भाग्यवान जे आहेत जीव, ते शास्त्राचं अदृष्टपर अभ्यास करतात. म्हणजे मला काही फळ मिळावं अशी अपेक्षा नाही, पण मला शास्त्र व्हावं अशी फक्त अपेक्षा असते त्याची. मग त्यांचा प्रश्न नाही, त्यांना तर आम्ही सर्व भावे साह्यभूत होऊन विविध प्रकारची दाने देऊन अखेर आमच्या प्राप्तीलाही पोहोचवतो. आता असे काही जीव आहेत, असे काही ज्ञानी आहेत, असे काही भक्त आहेत, असे काही आचरवंत पुरुष आहेत की ज्ञान करतात, आचार करतात, सगळं करतात, पण मनात कोणतीच अपेक्षा नाही की मला काहीतरी दृष्टपर फळ मिळावं, मला काही मानमान्यता मिळावी, माझं काही पूजा पुरस्कार व्हावा, अशी काही अपेक्षा करत नाही. तर देव काय म्हणतात, अशा जीवांना आम्ही साह्यभूत होतोच आणि शिवाय विविध प्रकारची दानही देतो. लीळादानाला योग्य करतो, संबंध ज्ञानाला योग्य करतो, हा लीळादान, संबंधान, ग्रहणादान आणि कैवल्यदान तर आम्ही देतोच त्याला. म्हणजे आम्ही सगळी दानं देऊन अविद्या नष्ट करून प्रेमाचा उपाय घडून त्याला आम्ही ईश्वर प्राप्तीला योग्य करतो.
हे कुणाला करतात? जो अदृष्टपर म्हणजे कोणत्याही फळाची अपेक्षा करत नाही, फक्त ज्ञान काढतो आणि आचार करतो, ज्ञान काढतो आणि आचार करतो, बाकी अपेक्षा कशाचीच नाही. पण अशा जीवाला आम्ही काय करतो, सगळ्या गोष्टीतून मुक्त करून त्याला ईश्वर प्राप्तीला योग्य करतो. असे असले तरी <clears throat> या शास्त्राच्या दृष्टपर हेतूने अभ्यास केल्याने केवळ दृष्टरूपच फळे होतात आणि अदृष्टपर अभ्यास केल्याने केवळ अदृष्टपर लाभ होतो असं बी नाही. आता देवाने तिसरा एक निर्णय सांगितला की आता लोक दृष्टपर बी ज्ञान काढतात, अदृष्टपरी ज्ञान काढतात आणि दृष्टपरी फळ मिळते आणि अदृष्टपरी फळ मिळते, पण ह्याही पलीकडे आम्ही काहीतरी द्यायला तयार असतो या जीवाला. काय दृष्टपर अभ्यासकालाही आणि अदृष्टपर अभ्यासकालाही दृष्टपर तर लाभ होतोच. एकंदरीत हे शास्त्र दृष्टा अदृष्टाप्रती लाभाला कारणीभूत होते. ज्याने दृष्टपर हेतूने अभ्यास केला त्या लाभा त्या लाभासाठी त्याने शास्त्राचा उपयोग करून घेतला तरी न कळत का होईना त्याच्याकडून शास्त्र सेवा घडतेच. म्हणजे तुम्ही दृष्टपर ज्ञान काढा, अदृष्टपर ज्ञान काढा आणि फळाची अपेक्षा करा नका करू, परंतु आम्हाला जे काही द्यायचं ते आम्ही त्याच्यासाठी देण्यासाठी आम्ही करून ठेवलेलं आहे. फक्त त्यांनी ज्ञान काढत राहावं आणि आचरण करत राहावं, बाकी कशाची अपेक्षा करू नये. नाहीतर दृष्टपर अदृष्टपर अपेक्षा करणारे भरपूर जीव आहेत. पण देव काय म्हणतात की त्याहीपेक्षा आम्ही दृष्ट अदृष्ट परच्याही पलीकडे जे काय आम्हाला द्यायचं ते बी आम्ही वेळेला देऊ शकतो. दृष्टपर लाभासाठी शास्त्रार्थात काही बोलले तर त्यामुळे एखाद्या देवाची आवड निर्माण होऊन तो धर्मी लागतो. आता काही वेळा असं होतं, दृष्टपर काही अशा घटना घडतात की एखादा ज्ञानी आहे आणि तो काहीतरी देवाधर्माच्या काहीतरी दोन गोष्टी सांगतो, पण तो समोर ऐकणारी जी व्यक्ती आहे ती व्यक्तीला ते दृष्टपर ज्ञान पटलं जाते. म्हणजे काय होतं, त्याला आवडलं जातं, नाही बुवा हे सांगतात ते ते काहीतरी खरं आहे, काहीतरी बरोबर आहे. असं जरी पुढीलाला जरी त्याचं एक ज्ञान ऐकून त्याच्या स्वभावामध्ये बदल झाला, त्याच्या वागणुकीत बदल झाला किंवा त्याला एक ठिका प्रकारची त्याला आवड निर्माण झाली तर ते सांगणाऱ्याला बी त्याचं एक सुख सुखफळा परमेश्वर म्हणतात आम्ही देतो. कारण तुमच्या सांगण्यामुळे समोरच्याला जर ज्ञान होत असेल किंवा तुमच्या सांगण्यामुळे समोरचा जर काय होत असेल, दुःखी असेल, त्याला ते दुःख दूरून त्याला सुख मिळत असेल किंवा समाधान मिळत असेल तर सांगणाऱ्यालाही सुखफळ आहे आणि ऐकणाऱ्यालाही सुखफळ आहे, म्हणजे दोघालाही त्याचा लाभ होतो. ज्ञान एकच, पण सांगणाऱ्याचे मोबदला तो दुसऱ्याला सांगतो म्हणून त्याच्या मोबदल्यात ऐकणाऱ्याला सुखफळ मिळते आणि सांगणाऱ्याला सुखफळ मिळते. म्हणजे सांगितलेलं सुद्धा काही वाया जात नाही. पण शक्यतो ज्याला आर्त आवड आहे त्याला सांगावं, ज्याला आर्त आवड नसेल त्याला सांगण्यात बी काही फायदा नाही.
लोभापायी कोणाला शास्त्र शिकवील त्याला देव झाला तर त्याचे श्रेय अखेर त्यालाच मिळते. आता काही लोभापायी शास्त्र शिकतात, शास्त्र काढतात किंवा चला मला कोणतरी दान दक्षिणा द्यावी, मला कोणतरी कपडे करावे, मला कोणी काहीतरी दान करावं, मला काहीतरी कोणीतरी द्यावं, अशा अपेक्षेने बी काही शास्त्र काढतात किंवा शास्त्र सांगतात. पण देव काय म्हणतात की अशाला सुद्धा आम्ही काय करतो, त्याचं अखेरचं त्याचं श्रेय आहे, त्याचं जे कष्ट आहे त्या फळाला आम्ही त्याला काय करतो, योग्य करतो. म्हणजे पुढे करून काहीतरी त्याला आम्ही मिळवून देतो. द्रव्य म्हणा, वस्त्र म्हणा, काही कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा आम्ही त्याला लाभ करून देतो. अशा कोणत्या ना कोणत्या कारणाने धर्मसेवा घडल्याने त्या अभ्यासकाला कोणत्या ना कोणते अदृष्ट फळ मिळते. बघा देवाने काय सांगितलं, अशा कोणत्याही कारणाने तुम्ही ज्ञान सांगा, धर्म सांगा, आचरण सांगा, सगळ्या गोष्टी सांगा, त्या घेणाऱ्याला आणि सांगणाऱ्याला दोघांनाही आम्ही काय करतो, फळ देतो. दोघांचे काय आम्ही ते वा क्रिया वाया जाऊ देत नाही. म्हणून आपलं देवाचं एक वचन आहे बघा, एक जी केली क्रिया वाया न वचे. तुम्ही एखाद्याला समजा फळ अर्पण केलं, एखाद्याला समजा काही मुठभर दाणे दिले, एखाद्याला काय आपलं यथाशक्ती फुलना फुलाची पाकळी त्याला द्रव्यदान दक्षिणादान दिलं, कोणती जरी क्रिया केली तरी ती क्रिया तिची वाया जात नाही. साधं तुम्ही देवाला उदबत्ती जरी दाखवली तरी परमेश्वर त्या जीवाचा काय करतात, अभिमान घेतात. म्हणजे परमेश्वर हा भावाचा भुकेलेला आहे, भक्तीचा भुकेलेला आहे, तुमचं द्रव्य संपत्तीचा भुकेलेला नाही. त्याला फक्त ह्या जीवाकडनं भाव, भक्ती, श्रद्धा, प्रेम, आवड, प्रीती जे काय असते ती ह्या जीवाच्या ठिकाणी आहे का नाही हेच फक्त परमेश्वर काय करतात, त्या जीवाची वाट बघतात आणि त्याप्रमाणे त्याला ते फळ देतात, त्याप्रमाणे त्याला काय करतात, योग्य करतात. अदृष्टफल हेतूने शास्त्र अभ्यासून अदृष्ट हेतूने त्याचे पालन करतात, भले त्याच्या आचार आचार मागचा हेतू अदृष्टफल असेल किंवा निरेतुक असेल किंवा निरपेक्षित असेल, त्याच्या आचरण लोकांच्या मनात भरले तर त्याला कीर्तीचे लोभ नसला तरी त्याची कीर्ती होतेच. बघा आता काही लोक शास्त्र, धर्म, ज्ञान बऱ्याच गोष्टी आपल्या धर्माच्या सांगतात, पण त्याला अपेक्षा नसते की माझं नाव व्हावं, मी इतकं दान धर्म करतो, माझं मी इतकं ज्ञान सांगतो, की मी इतकं मार्गदर्शन करतो किंवा मी इतकं देवाचा सांगतो, अशी त्याला कोणतीच अपेक्षा नसते. निरेतुक बुद्धीने करतो तो सगळ्या गोष्टी. परंतु देव काय करतात की अशा जीवाला कीर्तिरूप फळ देतात. कीर्तिरूप म्हणजे आपोआप त्याचं नाव, त्या त्या नावाची कीर्ती होते. आपोआप लोक त्याचं काय करतात, उदो उदो करतात. आपोआप लोक त्याचं काय करतात, पूजा पुरस्कार करतात. म्हणजे तुम्ही निरेतुक बुद्धीने करा किंवा हेतुक बुद्धीने करा, परंतु परमेश्वराला जे काय फळ द्यायचं ते परमेश्वर काय करतात, निसर्ग त्या जीवाला सहाय्य करतात.
त्याला सन्मानाची पूजा पुरस्काराची अभिलाषा नसते तरी लोक त्याचे पूजा पुरस्कार करून मान मान्यता करतात. आता एखादा ज्ञानी असा असतो की तो देवाचं ज्ञान बी सांगतो, आचरण सांगतो, सगळं काही क्रिया करतो आणि त्याला मान मान्यताची काही अभिलाषा नसते, पूजा पुरस्काराची काही अभिलाषा नसते, काहीच कशाची अभिलाषा नाही. पण तरी आम्ही काय करतो, त्याला त्याचं कीर्तिपर कार्य करून, त्याची पूजा पुरस्कार करून त्याला मान मान्यता देऊन त्याचा आम्ही मोठेपणा करत राहतो. म्हणजे त्याची क्रिया आम्ही त्याची काही वाया जाऊ देत नाही. मग त्यांनी दृष्टपर करो नाही तर अदृष्टपर करो, पण क्रिया करत राहिली पाहिजे. उपभोगाची आशा नसली तरी लोक तोषून त्याला विविध साधने पदार्थ समर्पित करतात. आता काही असे ज्ञानी आहेत ते म्हणतात आम्हाला उपभोगाची काही आवश्यकता नाही, मला गादी पाहिजे, मला चांगले चांगले कपडे पाहिजे, मला चांगले मिष्टान्न पदार्थ खायला पाहिजे, अशी तो अपेक्षा करत नाही. परंतु देव त्याला कुठून ना कुठून तरी त्याला पंचपक्वान्न खाण्याचे योग आणतात, त्याला गादी देतात लोक, त्याला द्रव्यदान देतात, त्याला चांगले चांगले वस्त्र देतात. म्हणजे हे सगळे पूजा पूजा पुरस्कार ही योग माया काय करते, ऑटोमॅटिक सगळी घडवून आणते. कशामुळं? परमेश्वराच्या कृपेमुळं. तोषून विविध साधने पदार्थ समर्पित करतात. त्यामुळे अदृष्टपर हेतूने अभ्यास करणारा अदृष्टपर सोबत फळासोबत दृष्टपर फळही मिळते. तुम्ही जरी किती अदृष्टपर सेवा केली आणि किती अदृष्टपर जरी ज्ञान सांगितलं तर देव का म्हणतात आम्ही त्याला अदृष्टपर फळ तर देणार, पण दृष्टपर बी आम्ही फळ देतो. म्हणजे प्रत्यक्ष लोक त्याला दान धर्म करत राहतात सतत, त्याला तिथं काही उणीव नाही, तिथं काहीतरी कमीच पडत नाही. म्हणून हे शास्त्र दृष्टाप्रती कारण होय का अदृष्टाप्रती कारण. म्हणून परमेश्वर म्हणतात हे शास्त्र असं आहे की दृष्टाप्रती कारण आहे आणि अदृष्टाप्रती कारण आहे. दृष्टाप्रती फळ मिळते आणि अदृष्टाप्रती फळ मिळते, एवढ्या ज्ञानाचं सामर्थ्य आहे. अशी दोन्ही प्रकारची फळं प्राप्त करून देण्यास कारणीभूत आहे आम्ही नागदेवाला समजावीत म्हणतो. तर अशा प्रकारचे हे दोन प्रकारचे फळ आहेत, ते कसे मिळतात हे आम्ही दृष्टपर अदृष्टपर हे जे आम्ही काय केलं नागदेवाला समजून सांगितलं की हे शास्त्र दृष्टाप्रती कारण आहे आणि अदृष्टाप्रती कारण आहे. जो शास्त्र सांगल, जो शास्त्राचा अभ्यास करल, जो आचरण करल, जो आचरण करायला सांगल, अशा जीवाला आम्ही काय करतो, दृष्टपर बी फळ देतो आणि अदृष्टपर फळ देतो. आणि याच्यासाठी तुमची केलेली क्रिया वाया जाऊ नये म्हणून परमेश्वर सतत चिंतनामध्ये असतात. त्या जीवाला कुठं ना कुठं तरी परमेश्वर सहाय्य करत राहतात. म्हणून आपण हे शास्त्र काढत राहिलं पाहिजे, हे शास्त्र आपण ऐकत राहिलं पाहिजे, याचं चिंतन मनन मंथन या शास्त्राचं झालंच पाहिजे. तरच आपल्या अनेक प्रकारचे काय होतात, दुःखाचे भोग कमी होतात, कर्म नासले जातात. म्हणून हे शास्त्र दृष्टाप्रती कारण आणि अदृष्टाप्रती कारण आहे. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.